तर नमस्कार मित्रांनो, आपण Tukaram Hake, आपल्या Tukaram Hake कोंबडी व प्युअर गावरान कोंबडी पालन व प्युअर बिटल शेळी पालन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर आपण मित्रांनो आता निघालेलो आहे पंजाबमध्ये बिटलच्या शेळ्या खरेदी करण्यासाठी. तर बघू शकता आपण सध्या आता MPमध्ये आहे आणि तुम्हाला जर बिटलच्या शेळ्या पाहिजे असतील, पाटी बोकड, तर तुम्ही आपले संपर्क करू शकता. आपण उद्या सकाळी पंजाबमध्ये पोहोचणार आहे. तर तुम्हाला जर बिटलची शेळी हवी असेल, बोकड हवा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करायचा आहे. तुम्हाला आम्ही व्हिडिओ पाठवू. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही बुकिंग करू शकताय. हे बघा, ट्रेनने जात आहे आम्ही आणि तुम्हाला चांगल्यातल्या चांगल्या टॉप क्वालिटीच्या बिटल शेळ्या बघायला मिळतील. तुम्ही आमचे संपर्क नक्की करा. आपल्यासोबत पैलवान केशव लांडगे, महाराष्ट्रातील दिग्गज बिटल शेळी पालक आहेत, जे की 10 वर्षापासून पंजाबमधून बिटलच्या शेळ्या खरेदी करतात. त्यांच्यासोबत आहे आपण. इकडे बघू शकताय, शेतीत काहीतरी लावलेलं आहे. ते काय आपल्याला लावलेलं कळत नाही काय लावले. माझ्या माहितीस तर सोयाबीन वाटतंय, पण काय सांगता येत नाही काय. तर बघू शकताय ट्रेन. तर मित्रांनो, तुम्हाला जर बिटलच्या शेळ्या पाहिजे असतील, पाटी चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये, चांगल्या वंशावळीतील, तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. तुम्हाला आम्ही व्हिडिओ पाठवू. तुम्हाला जर आवडली तर पुढची प्रोसेस होईल. तर धन्यवाद मित्रांनो. माझा संपर्क असेल व्हिडिओमध्ये, खाली लिंकला टाकेल मी, तरी पण सांगतो, 9021425700 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही माझे संपर्क करू शकताय. धन्यवाद मित्रांनो.